बातमी येत आहे धुळे प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव यांच्याकडून. चिमठाणे येथील जनता हायस्कूलमध्ये शासन निर्णयाची पायमल्ली करत बोगस शिक्षक कर्मचारी भरती केल्याचा गंभीर आरोप विजय कोळपकर यांनी मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी व संस्था चालकांवर करोडोंच्या भ्रष्टाचाराचा आरोप करत तात्काळ चौकशी व कारवाईची मागणी केली. अन्यथा येत्या पंधरा ऑगस्ट रोजी शाळेच्या आवारात आत्मदहन करण्याचा इशारा दिला.
मी विजय गंगराज कोळपकर, चिमठाणे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ विश्वस्त असून जनता हायस्कूल या ठिकाणी अरुण दत्तात्रय महाले व त्यांचे दलाल तसेच मुख्याध्यापक ए डी गिराशे यांच्या संगनमताने सात ते आठ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची बोगस भरती झाली असून त्यांना बोल बोगस शाळाचा आय डीसुद्धा देण्यात आली असून महाराष्ट्र शासनाचा दोन मे दोन हजार बाराचा बंदीचा आदेश असूनसुद्धा यांनी मनमानी कारभार करून त्या ठिकाणी बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर भरती केलेली असून तीन ते चार कोटी रुपयाची पडद्याआड देवाणघेवाण केली असून आपण शासनाने याकडे दु लक्ष द्यावे. या संदर्भात मी शासनाकडे शिक्षणाधिकारी, शिक्षण संचालक, आयुक्त, शिक्षण मंत्री व मुख्यमंत्र्यापर्यंत पंचवीस ते तीस अर्ज केले असून मला अद्यापर्यंत याच्यावर कोणताही न्याय मिळाला नसून मी पंधरा ऑगस्ट सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर आत्मदहन करणार असून मी माझ्या भूमिकेवर ठाम असून मला आता कोणताही शासनाने मला कोणतंही उत्तर दिले नसल्याने मला आता कोणताही पर्याय राहिला नसून मी स्वतः माझा जीव संपवणार आहोत. तरी शासनाने माझ्या मला न्याय द्यावा आणि माझे जे म्हणणं आहे ते पूर्णपणे मीडियामार्फत, आपणामार्फत पूर्णपणे शासनापर्यंत पोचवावे व मला न्याय द्यावा, नाहीतर मी माझ्या भूमिकेवर ठाम असून सदर शिक अरुण दत्तात्रय महाले शिक्षणाधिकारी व या ठिकाणी जे काही अडकलेले आहेत यांना सर्वांना कडक शासन करण्यात यावं एवढीच माझी विनंती असून आणि मला न्याय द्यावा. माझं वय आता एकोणसत्तर असून मला यापुढे काही पर्याय राहिला नसून माझं हे शेवटलं आंदोलन आहे. तरी शासनाने मला न्याय द्यावा, नाही तर मी माझा जीव संपवणार आहे.